लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, खरं म्हणजे व्हीसीवरनं देखील वेगवेगळ्या जिल्ह्यातनं लोक आपल्याला जुळलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातनं विनय कोरे सावकार देखील आपल्यासोबत व्हीसीच्या माध्यमातून उपस्थित आहेत. मी त्या सगळ्या लोकांचं मनापासून अभिनंदन करतो. आज खरं म्हणजे लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमासोबत अजून दोन महत्वाचे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले. एक म्हणजे जेवढ्या आपल्या उपसा सिंचन योजना आहेत, या सगळ्या उपसा सिंचन योजनाचं सौर ऊर्जीकरण करण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि त्याची सुरुवात आज आपण करतोय. म्हणजे याच्यानंतर उपसा सिंचन योजनाची जी मोठी मोठी बिलं आपल्याला यायची ती बिलं आता येणार नाहीत, तर थेट सौर ऊर्जेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना पाणी मिळेल, हा कार्यक्रम हातात घेतलाय. आणि दुसरीकडे गावोगावी वीज नीट पोचली पाहिजे म्हणून केंद्र सरकारने 29,000 कोटी रुपये आपल्याला दिले, ज्यातनं नवीन ट्रान्सफॉर्मर, नवीन डीपी, नवीन सबस्टेशन, नवीन फीडर हे आपण तयार करतोय. त्याचंही काम 12,000 कोटीचं पहिल्या टप्प्यात सुरू केलं, दुसऱ्या टप्प्याच्या 3,000 कोटी रुपयाचं काम त्याचीही सुरुवात आज आपण या ठिकाणी करतोय. त्यामुळे या दोन्ही कामांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आल्या आहेत. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एकच मंत्र दिला, जर भारत विकसित करायचा असेल तर भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनी, आमच्या महिला यांना जोपर्यंत अर्थव्यवस्थेच्या आणि समाज व्यवस्थेच्या केंद्रस्थानी आपण आणणार नाही तोपर्यंत भारत विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. बेटी बचाओ बेटी पढाओ पासून सुरुवात केली तर लखपती दीदी पर्यंतची योजना मोदीजींनी आणली. परवा आम्ही जळगावला लखपती दीदीचा कार्यक्रम घेतला. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? ज्या आमच्या बहिणींनी मोदीजींच्या योजनातनं आपला व्यवसाय उभा केला आणि वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त ज्या कमवतात त्यांना लखपती दीदी म्हटलं जातं. अशा महाराष्ट्रातल्या 11 लाख लखपती दीदी या जळगावला एकत्रित झाल्या होत्या. त्या ठिकाणी एक आमची बहीण होती, तिच्याशी मी चर्चा केली. तिला म्हटलं, तू नेमकं काय केलंय? ती म्हणाली, मी 3-4 वर्षात माझ्या बचत गटाच्या माध्यमातनं मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू केला आणि आता वर्षाला 12 लाख रुपये मी कमावते आहे. 4 वर्षापूर्वी मलाच काही काम नव्हतं, आज 25 महिलांना मी काम देते आहे आणि त्यांचं देखील जीवन मी बदलते आहे. आणि त्या दिवशी आम्ही ठरवलं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ठरवलं की आता 11 लाख नाही, पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात 25 लाख लखपती दिदी करू आणि त्यानंतर 1 कोटी लखपती दिदी या महाराष्ट्रामध्ये करू. आमच्या ज्या सगळ्या लाडक्या बहिणी बसल्या आहेत यांना सरकारच्या योजनेतनं अशा प्रकारचं काम आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत की वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा हा त्यांना कमावता आला पाहिजे. हे मोदीजींनी आपल्याला या ठिकाणी करून दिलं. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचाच कित्ता गिरवत आपल्याकडे महिला सक्षमीकरणाच्या योजना आणल्या. आज खरं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मला ते फोनवर म्हणाले, देवेंद्रजी, सगळ्या लाडक्या बहिणींना सांगा, आज जरी तुमचा भाऊ तुम्हाला भेटायला आला नसला तरी तुमचा मुख्यमंत्री भाऊ हा लवकरच तुमच्या भेटीकरता पुन्हा सोलापूरला येईल आणि तुमचं सगळ्यांचं दर्शन घेईल. त्यामुळे सगळ्या बहिणींचा आशीर्वाद, मी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम हे या ठिकाणून घेऊन जातो आणि थेट वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांच्या सुपूर्द करतो की मुख्यमंत्री महोदय, तुमच्या सगळ्या बहिणींनी तुम्हाला आशीर्वाद आणि प्रेम दिलेलं आहे, हे त्यांच्या वतीनं मी तुम्हाला सुपूर्द करतो आहे. आज आपण ज्या योजना सुरू केल्या, आपल्याला माहिती आहे, लेक लाडकी सारखी योजना. घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. ज्या घरी मुलगी जन्माला आली ते घर लखपती झालं पाहिजे. लेक लाडकी योजना आणली. मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली 5,000 रुपये, चौथ्या वर्गात गेली 7,000 रुपये, सातव्या वर्गात गेली 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली 8,000 रुपये, पण 18व्या वर्षाची झाली की 75,000 रुपये, म्हणजे 1 लाख रुपये मुलीला त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने केला.
आता बहिणींनो, घरी जर मुलगी जन्माला आली तर लक्ष्मी आली आहे म्हणा, कारण ती जन्माला आल्याबरोबर तुमच्या घराला लखपती बनवणार आहे. 1 लाख रुपये तुमच्या घराला ती मुलगी देणार आहे. त्यामुळे मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे. आज आपल्याला कल्पना आहे, आपल्या सरकारने निर्णय केला, मुलींना उच्च शिक्षणामध्ये 100% फी माफ आपण केली. मुख्यमंत्र्यांनी अतिशय संवेदनशीलतेनं हा निर्णय केला. आम्ही सगळ्यांनी हा विचार केला की आपल्या घरी काय होतं, परिस्थिती जेव्हा चांगली नसते तेव्हा घरी जर मुलगी आणि मुलगा असला तर आईबाप सगळा पैसा मुलाला शिकवण्यावर लावतात आणि मुलीला म्हणतात, बाई तू घरी बस, तुझं लग्नच करायचं आहे, तू नाही शिकली तरी चालते, आम्हाला मुलाला शिकवायचं आहे. आम्ही ठरवलं की आता आमच्या सगळ्या या आई बापांना, आमच्या बहीण भावांना आम्ही सांगणार आहोत की तुमच्या मुलीला सांगा, जरी तुम्हाला शिकवण्याची आर्थिक ऐपत आमची नसली तरी तुमचे मामा मुंबईमध्ये बसलेले आहेत, मंत्रालयात बसले आहेत, ते मामा तुमची फी भरतील, आता चिंता करू नका. बहिणींनो, आता मुलीची उच्च शिक्षणाची फी 1 लाख असू द्या, 2 लाख असू द्या, 3 लाख असू द्या, सगळीच्या सगळी फी राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी भरणार आहोत. त्यामुळे आता मुलींच्या शिक्षणाची चिंता करू नका. मी पण एका मुलीचा बाप आहे, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मुलगी शिकली तर ती मुलगी आई बापाची जास्त काळजी घेते, मुलगी मोठी झाली तर मरतपर्यंत आई बापाची काळजी घेते. त्यामुळे आपल्या मुलीला शिकवा, तुमच्या म्हातारपणचा आधार जर कोणी असेल तर तुमची मुलगी असणार आहे, हे तुम्हाला या निमित्ताने मी सांगतो. यासोबत आपण निर्णय केला, आमच्या महिलांना ST मध्ये 50% सूट आपण दिली. STचं तिकीट महिला असली तर 50%च लागतं. हा निर्णय घेतल्यानंतर STचे लोक आमच्याकडे आले, म्हणाले, अहो असा निर्णय तुम्ही करतात, आमची ST डबघाईला येईल, आमची ST नुकसानीत जाईल. मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलं, काळजी करू नका, तुमच्या STला आम्ही डबघाईला येऊ देणार नाही, आम्ही पैसे देऊ, आम्ही तुम्हाला मदत करू. एक महिन्यापूर्वी ते सगळे आले, आम्हाला म्हणाले, साहेब ही जी महिलांना 50% तिकिटाची योजना आहे, काही झालं तरी बंद करू नका. अरे म्हटलं, तुम्ही तर रडत आले होते मागच्या वेळी. म्हणाले, नाही, या योजनेमुळे इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची ST फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता ही योजना तुम्ही त्या ठिकाणी परमनंट चालू ठेवा.
मग मी थोडी माहिती काढली, माझ्या लक्षात आलं आजकाल आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना म्हणतात, तुम्ही घरी बसा, तालुक्याला जिल्ह्याला मी जाते, तुम्ही गेले तिकीट दुप्पट लागतं, तुम्ही गेले की पान तंबाखू खर्रा काय काय खाता, व्यसन करता, पैसा बुडवता, मी गेली तर अर्ध्याच पैशामध्ये सगळं करून येते, घरचे पैसे वापस घेऊन येते. त्यामुळे भाऊजीला घरी बसून आता आमची बहीणच निघालेली आहे. हे आमच्या एसटीच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि त्यासोबत ladki bahin yojana सुरू केली. आमच्या बहिणींना त्या ठिकाणी रक्षाबंधनाची ओवाळणी, त्या ठिकाणी भाऊबीजेची ओवाळणी ही केवळ सणापुरती नाही, तर आमच्या बहिणींना ती 12ही महिने मिळाली पाहिजे, प्रत्येक महिन्यात मिळाली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा करणं हे सुरू केलं. मला आजही आठवतो दिवस, आमच्या सभागृहामध्ये विरोधक म्हणाले ही योजना होणार नाही, ही योजना जुमला आहे, तुम्ही खोटं बोलताय, कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही. पण भगिनींनो, रेकॉर्ड टाइममध्ये 2 कोटी 20 लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पोचले. आणि आमच्या समोर थोडी चिंता होती की नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी भाऊबीज येणार आणि इलेक्शन असलं, कोड ऑफ कंडक्ट असलं तर ऐन भाऊबीजेच्या वेळी बहिणींना आपल्याला ओवाळणी देता येणार नाही. मग मुख्यमंत्री महोदय, अजितदादा, आम्ही सगळे बसलो, म्हटलं काय करायचं आणि ठरवलं, अरे बहिणीला ओवाळणी तर दिलीच पाहिजे. मग नोव्हेंबरचे पैसे ऍडव्हान्समध्ये ऑक्टोबरमध्येच बहिणींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा केले आणि बहिणींना ओवाळणी आपण त्या ठिकाणी दिली. खरं म्हणजे दादांनी सांगितले खरंय, या लोकांची नियत खराब आहे. आपल्या सोलापूरचीच आमची एक बहीण काय म्हणाली, ती असं म्हणाली, नेता आहे, मी नाव नाही घेत, ती पण आमची बहीणच आहे, पण ती असं म्हणाली की तुम्ही बहिणींना जे 1500 रुपये देता ही लाच आहे, तुम्ही बहिणींना लाच देऊन विकत घेताय. आता मला हे सांगा, आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मुलीचं प्रेम जगाच्या पाठीवर कोणाला विकत घेता आलाय? अरे प्रत्यक्ष ब्रह्मदेव उतरला तरी या प्रेमाचं मोल तो करू शकत नाही. जगातली सगळी संपत्ती दिली तरी देखील प्रेम कधी विकत घेता येत नाही. पण जे लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात त्यांना हे कळत नाही. अरे बाबा, तुमच्या घरी मुख्यमंत्री झाले, तुमच्या घरी नेते झाले, पण माझ्या ज्या बहिणी पूर्ण महिनाभर राब राब राबतात आणि महिन्याच्या शेवटी त्या ठिकाणी हिशोबाची जुळवणी करतात आणि लक्षात येतं की ठरवलेल्या चार गोष्टी करता येणार नाही, कारण आता आपल्याजवळ पैसे उरले नाही. त्या बहिणींकरता हे 1500 रुपये काय आहेत हे त्या बहिणींना तुम्ही विचारा. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या माझ्या सोलापूरच्या बहिणीला या बहिणींचं दुःख हे कधीच कळू शकत नाही. आणि म्हणून यांनी सांगितलं, आमचं सरकार तर येऊ द्या, पहिल्या कॅबिनेटला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही रद्द करून टाकू. अरे वेड्यांनो, ज्यांच्या मागे एवढ्या बहिणी आहेत सरकार त्यांचंच येणार आहे, तुमचं सरकार येणारच नाही आहे. जे बहिणींचे भाऊ आहेत त्यांचंच सरकार या ठिकाणी येणार आहे. आणि बघा, हे सावत्र भाऊ कसे आहेत. या सावत्र भावांनी काय केलं माहिती आहे? आपले काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेजी आणि काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदारजी या दोघांचाही जो निवडणूक प्रमुख आहे अनिल वडपल्लीवार, अधिकृत ऑफिशियल निवडणूक प्रमुख, तो नागपूरच्या हायकोर्टात गेला आणि हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आणि सांगितलं, ladki bahin yojana बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, पिंक रिक्षाची योजना बंद करा, मुलीच्या मोफत शिक्षणाची योजना बंद करा, एसटीची योजना बंद करा. आणि त्यात त्यांनी काय लिहिलंय, त्यांनी हे म्हटलेलं आहे की हे सरकारी पैशाचा अपव्यय आहे, एक प्रकारे तुम्ही कचऱ्यात टाकताय ते पैसे, आणि म्हणून या योजना बंद करा. अशा प्रकारची या सावत्र भावांनी याचिका दाखल केली. पण मी तुम्हाला सांगतो, तुमचे सख्खे भाऊ मुंबईमध्ये बसले आहेत, काहीही झालं तरी आम्ही या योजना बंद होऊ देणार नाही. यांनी कितीही प्रयत्न केला तरी देखील अरे बहिणींचं बळ आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे या योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आज आपण पाहू शकतो, एकीकडे बहिणींना, आमच्या महिलांना मोठ्या प्रमाणात आपण मदत केली, दुसरीकडे दादांनी सांगितलं आपल्या शेतकऱ्यांकरता आपण विजेचं बिल माफ केलं. 14,000 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं वर्षाचं विजेचं बिल हे राज्य सरकार भरते आहे, राज्य सरकार थेट महावितरणच्या खात्यात देत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना 000 लिहिलेलं बिल येत आहे. आणि पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल माफी ही कायमच राहणार आहे, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. पण यासोबत आम्ही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची योजना आणली. या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याला दिवसा 12 तास वीज ही 365 दिवस मिळेल. शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये जाऊन राब राब राबावं लागणार नाही, ही व्यवस्था देखील आपण केलेली आहे. आणि आज आपण, मी आधीच सांगितलं, उपसा सिंचन योजनाचंही सौर ऊर्जितीकरण केलेलं आहे. यासोबत एक योजना अजून आणली आहे. आमच्या शेतकऱ्याला मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली. जो मागेल त्याला ती योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला केवळ 10% पैसे भरायचे आहेत. 10% पैसे तुम्ही भरले की 90% पैसे आम्ही देणार, तुम्हाला सौर कृषी पंप देणार. पुढचे 25 वर्ष तुम्हाला विजेचा एक पैशाचा खर्च येणार नाही. 25 वर्ष शेतकरी विजेच्या पैशापासून मुक्त, 25 वर्ष मोफत वीज माझ्या शेतकऱ्याला या योजनेत मिळणार आहे. आणि त्यासोबत या योजनेमध्ये पंप चोरीला गेला, तुटफूट झाली, इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे. 5 वर्ष काही झालं तर त्याचं मेंटेनन्स सरकारकडे घेतलेलं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आपण करतोय. 1 रुपयामध्ये पीक विमा आपण दिला. 1 रुपयाच्या पीक विम्याने या ठिकाणी राज्यातल्या 1 कोटी 20 लाख शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळाले. बंधू भगिनींनो, हे महिलांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. हे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्या समाजाचं हे सरकार या ठिकाणी तुमच्याकरता काम करणारं अशा प्रकारचं सरकार आहे. मुख्यमंत्री अप्रेंटिस योजनेच्या अंतर्गत 10 लाख मुलांना आपण नोकऱ्या देतो आणि त्यांचा 1 वर्षाचा पगार खाजगी कंपनीमध्ये देखील राज्य सरकारच्या वतीनं 10,000 रुपयापर्यंत आपण मदत करतो, <coughs> जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे. आज आपण सोलापूरमध्ये आहोत. या सोलापूरमध्ये देखील आपल्या सरकारनं वेगवेगळी कामं केली. मग टेंभूची योजना असेल, त्याच्यामध्ये सांगोल्याची योजना असेल, त्या ठिकाणी कालच मंगळवेढ्याची योजना आपण केली. या जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाला दुष्काळी शिक्का पुसण्याचं काम हे महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही करतो आहोत. आता या जिल्ह्यातला दुष्काळी भाग हा दुष्काळी भाग नसेल, तो पाणीदार भाग असेल, अशा प्रकारचं काम आज आपण या निमित्ताने केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर वेगवेगळे हायवेंचं इतकं मोठं जाळं या जिल्ह्यामध्ये आपण उभं केलं. आता सोलापूर जिल्ह्यातनं कुठल्याही दिशेने जा, तुम्हाला त्या ठिकाणी हायवे झालेले दिसतात किंवा काम सुरू असलेलं दिसतं. एक प्रकारची कनेक्टिव्हिटी आपण तयार केली. या सोलापूर शहरामध्ये इतके वर्ष झाले पिण्याच्या पाण्याची योजना नव्हती. 800 कोटी रुपये त्या योजनेला दिले. मी आमच्या म्युनिसिपल कमिशनरचं अभिनंदन करतो, त्यांनी 90% काम त्याचं पूर्ण केलं. उरलेलं 10% काम देखील आपण पूर्ण करू आणि सोलापूर शहराला प्रत्येक दिवशी रोज ॲश्युअर्ड अशा प्रकारचं पाणी आपण देणार आहोत. सोलापूर शहराची परिस्थिती अशी होती, पाणी उशाला आणि कोरड घशाला, पण ती परिस्थिती आता बदलली आहे आणि पुढच्या काळामध्ये रोज पाणी या शहराला मिळणार आहे, हे आपल्या महायुतीच्या सरकारनं करून दाखवलं. आता जवळपास 450 कोटी रुपयाची भुयारी गटारीची योजना देखील अंतिम टप्प्यात आहे. आज किंवा उद्यामध्ये त्यालाही मान्यता मिळणार आहे. या सोलापूरमध्ये केलेल्या कामांची यादी जर मी वाचायला लागलो तर खूप वेळ त्या ठिकाणी निघून जाईल, पण पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल, ही सगळी तीर्थस्थानं जी आमची शक्तिस्थानं आहेत. खरं म्हणजे नवरात्र चाललेलं आहे, आई जगदंबेचं या ठिकाणी आव्हान आपण करतो, आई तुळजा भवानीला आपण सगळे साकडं घालतो. त्या तुळजा भवानी मंदिराचा आराखडा देखील आपलं सरकार त्या ठिकाणी करते आहे. आज या निमित्ताने आई तुळजा भवानीला एवढाच आशीर्वाद मागतो, आई तुळजा भवानी, ज्याप्रमाणे तू आई छत्रपती शिवरायांना आशीर्वाद दिला आणि छत्रपतींनी रयतेचं राज्य तयार केलं, आम्ही पण छत्रपतींचेच मावळे आहोत. या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असतील, त्यांच्या मंत्रिमंडळातले आम्ही सगळे असू, आम्ही पण छत्रपतींचे मावळे म्हणून त्यांच्याच नावानं या महाराष्ट्रामध्ये काम करतोय. त्यामुळे छत्रपतींसारखंच रयतेचं राज्य या महाराष्ट्रात आम्हाला तयार करण्याकरता आई तुळजा भवानी तुझा आशीर्वाद दे, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.